राज्यातील 9 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता आता अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता येत्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी 9 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 21,000 करोड रुपये जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर या ठिकाणी पीएम किसान सन्मान निधी अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. पीएम किसान सन्मान निधीच्या अधिकृत ट्विटरवरती आणि पीएम इव्हेंटवरती अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. येत्या 24 फेब्रुवारीपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये या ठिकाणी 19वा हप्ता जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, राज्यातील शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता केव्हा मिळणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. कृषी एवं किसान कल्याण मंत्रालयातर्फे या ठिकाणी PM Modi will digital transfer the 19 installment to 9.7 crore PM Kisan benefit. या ठिकाणी तारीख दिलेली आहे 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता 9.7 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा होणार आहे. तब्बल 21,000 करोड रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अशा प्रकारे ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.